आपल्या मुलांच्या कलागुणांना वाव द्यायला प्रत्येक पालकांना आवडतं. मुलांना नेहमी प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न आईवडील करतात. अनेकदा पालक आपल्या मुलांसाठी आदर्श असतात. जेव्हाही मुलांना व्यक्त होण्याची संधी मिळते तेव्हा ते आपल्या पालकांचे आभार व्यक्त करतात. त्यांना अभिमान वाटेल अशी कामगिरी करतात. दरम्यान एका महिलेने तिच्या लेकीने लिहिलेला निबंध शेअर केलाय. माझी आवडती व्यक्ती या विषयावर चिमुकलीला निबंध लिहायचा होता. चिमुकलीचा हा लेख वाचून तुम्ही पोट धरून हसाल. क्रिएटिव्ह रायटिंग म्हणजे सर्जनशील लेखनाच्या स्पर्धेत सहभागी झालेल्या एका चिमुकलीनं नेटकऱ्यांचं मन जिंकलंय. माझी आवडती व्यक्ती या विषयावर लेखन करताना चिमुकलीने आई वडील किंवा शिक्षक अशा इतर कोणाबद्दल न लिहिता चक्क स्वतःबद्दल लिहिलंय. हे पाहून तिच्या आईला आश्चर्य वाटलंय. महिलेने आपल्या लेकीच्या निबंधाचा फोटो सोशल मीडियावरती शेअर केला. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आपल्या लेकीच्या निबंधावर प्रतिक्रिया देताना एक्सवर रेव्स नावाने अकाउंट असलेल्या महिलेने लिहिलंय की आवडत्या व्यक्तीबद्दल लिहायचं होतं आणि माझ्या मुलीने स्वतःला निवडलं. मला मनातल्या मनात आशा होती की ती मला निवडेल आणि तिने निवडलेल्या इतर कोणाचाही मत्सर करायला मी तयार होते, पण हे माझ्या कल्पनेपेक्षा चांगलं आहे. तरुण मुलीचा निबंध सात मार्च रोजी पोस्ट करण्यात आला होता. स्वतःबद्दल चिमुकलीने निबंधामध्ये लिहिलंय की मला स्वतःला मी खूप आवडते, कारण मी स्पोर्ट डे निमित्त खूप चांगले अँकर म्हणून काम केलं होतं. मला मी खूप आवडते कारण मी आत्मनिर्भर आहे. मला जोरजोराने ओरडायला आवडतं. मला चित्र काढायला आवडतं. मी खूप अधीर आहे. मला बसची वाट पाहायला आवडत नाही. मला सेकंदामध्ये शाळेमध्ये पोहोचायचं असतं. मला डायनॉसॉरचा इतिहास वाचून आश्चर्य वाटतं, कारण तो खरंच खूप रंजक आहे. चिमुकलीचा आत्मविश्वास पाहून तिच्या आईला तिचा अभिमान वाटतोय.